नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेची. बदलापूरमधल्या चिमुकल्यांसोबत झालेल्या अत्याचारानंतर बदलापूर स्थानकात संबंधित शाळेसमोर संतप्त आंदोलक आक्रमक झालेले दिसून आले. आठ नऊ तासांचा खोळंबा, घोषणाबाजी, आंदोलन यानंतर जमावाला शमवण्यात आणि पांगवण्यात पोलीस यंत्रणेला यश आलं. बदलापुरातलं वातावरण सध्या काहीसं निवळलं असलं तरी या घटनेनंतर राजकारणाला मात्र ऊत आलाय. संबंधित शाळा ही भाजपच्या जवळच्या माणसाची असल्यानं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप काल उद्धव ठाकरेंनी केला होता आणि त्यानंतर आज मुख्यमंत्री शिंदेंनी बोलताना या प्रकरणात राजकारण होत असल्याचा आरोप केलाय. बदलापुरात आंदोलक जमा झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा विरोध करणारे फलक त्वरित कसे काय दिसले? हे आंदोलन आधीच नियोजित होतं का? या आंदोलनामागे राजकारण आहे का? असं वक्तव्य करत स्वतः मुख्यमंत्री शिंदेंनी राळ उठवून दिली आहे. दुसरीकडे याच प्रकरणाचं वार्तांकन करणाऱ्या एका महिला पत्रकाराशी असभ्य भाषेत बोलल्याचा आरोप ज्यांच्यावर आहे ते माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी या आंदोलनात ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते घुसल्याचा आरोप केला. त्यामुळे वास्तव नेमकं काय आहे? बदलापुरातल्या जनक्षोभामागे खरंच राजकारण आहे का? राजकारणी अशा दुर्दैवी घटनांमधनं सुद्धा निवडणुकांचं नॅरेटिव्ह सेट करायला विसरत नाहीत का? या सगळ्या राजकारणात त्या चिमुरड्या कळ्यांना न्याय कधी आणि कसा मिळणार, हाच आहे आपला आजच्या चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे, ठाकरेंच्या शिवसेनेच्या संजना घाडी आपल्यासोबत असतील आणि भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत आहेत. आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी आज या प्रकरणात राजकारण होत असल्याचा संशय व्यक्त करताना नेमकं काय वक्तव्य केलंय आपण ऐकूया.
हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते. हे अशा प्रकारचं एका छोट्या बच्चूचं राजकारण करून, राजकारण करायला खूप जागा आहे, त्याच्यामध्ये खूप इश्यूज आहेत, तिथे राजकारण केलं पाहिजे. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलंय त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली पाहिजे. आणि मी हेही सांगतो, या सगळ्या गाड्या भरून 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 तिथे येऊन आंदोलन करते, सगळं त्याच्यामध्ये सीसी फुटेजमध्ये आहे. पोलीस त्यामध्ये त्यांना हे जे आले होते ते लेक लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी लाडकी बहीण योजना ते बोर्ड घेऊन आले होते. असे काय कुठे आंदोलन असतात का? ताबडतोब बोर्ड छापून आणतात. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, लाडकी बहिणीचे पैसे नको, मुलगी सुरक्षित पाहिजे, मुलगी बहीण लाडकी लाडकी बहीण नको, सुरक्षित लाडकी बहीण पाहिजे. सुरक्षित बहीण अभियान किंबहुना सुर या राज्यातल्या बहिणींना सुरक्षा देण्याचं काम, ती जबाबदारी आमची आहे, सरकारची आहे. आणि यामध्ये जे जे काही करता येईल आणखी कठोर ते सरकार करेल. कुणालाही सोडणार नाही, कुणालाही पाठीशी घालणार नाही. कोणीही आलं याच्यामध्ये तरी सुद्धा यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. विरोधकांना माझं एवढंच सांगणं आहे, हे जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी काय त्यांच्या जिवारी लागलेली आहे, त्यांची पोटदुखी पोटसूळ उठलेला आहे, हा कालच्या आंदोलनातून दिसला.
आपण मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया ऐकली. काल उद्धव ठाकरेंची अशीच प्रतिक्रिया आलेली होती. त्यामुळे एकमेकांवर राजकीय आरोप हे एकाच बाजूने होत आहेत असं नाहीये. आपल्यासोबत अजित चव्हाण आहेत, स्वतः वामन म्हात्रे सुद्धा आहेत, त्यांच्यावर देखील आरोप आहेत, आपण त्याबाबत बोलूया. मात्र वामन म्हात्रे यांनी काल बोलताना असं म्हटलेलं होतं की उद्धव ठाकरेंचे अनेक कार्यकर्ते या गर्दीमध्ये आहेत. वामन म्हात्रेजी, थोडासा प्रकाश टाका यावरती, कशाच्या आधारे तुम्ही हे म्हणताय?
बदलापूर शहरामध्ये जेव्हा हे आंदोलन सुरू झालं, या आंदोलनाचं ज्यांनी जे आंदोलन आयोजित केलं होतं ते संगीता चंदवणकर, मिनल मोरे या लोकांनी हे आंदोलन आयोजित केलं होतं. परंतु स्वतः साडेनऊपर्यंत बदलापूरची सर्व स्थानिक लोकं होती. साडेनऊ नंतर ही स्थानिक लोकं निघून गेल्यानंतर स्वतः संगीता चंदवणकर यांनी बाईट दिलेली आहे की या आंदोलन भरकट चाललेलं आहे आणि ज्या पीडित मुलीसाठी आम्ही जे आंदोलन करतो त्या पीडित मुलीला न्याय न देता या ठिकाणी बाहेरून काही समाजकंटक त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे. ही स्टेटमेंट स्वतः संगीता चंदवणकरचे. आणि त्याच्यानंतर अकरा वाजता मला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी फोन केला आणि सांगितलं की जे बदलापूर शहरामध्ये जे आंदोलन चालू आहे तिथल्या आंदोलकांना आपण ही केस फास्ट ट्रॅकवर चालवून त्याला तीन महिन्याच्या आत सजा देण्याचं काम महाराष्ट्र शासन करेल असं आश्वासन तू जाऊन तिथं दे. त्यानंतर मी त्या ठिकाणी डी सी पी साहेब, ए सी पी साहेब, सिनियर पी आय यांच्या सर्वांशी चर्चा करून त्या ठिकाणी आंदोलकांना आव्हान केलं की मुख्यमंत्री साहेबांचा असा असा निरोप आहे.
हम्म
आणि त्यावेळेस आमचे स्थानिक जे आंदोलक होते त्यांनी सर्वांनी आमचं ऐकलं, परंतु जे बाहेरून आलेले आंदोलक होते त्यांनी हिंसक वलन त्या ठिकाणी चपला फेकणं, बाटल्या फेकणं, जे भेटल ते हातात पोलिसांच्या आणि पब्लिकच्या अंगावर ते फेटत होते आणि शाळेमध्ये घुसायचा प्रयत्न करत होते.
वामन म्हात्रेजी, यामध्ये एक मुद्दा असा आहे की तुमच्यावरती सुद्धा एका महिला पत्रकाराने आरोप केलेले होते की या घटनेचं कव्हरेज करायला ज्या वेळेला गेलात त्यावेळेला तुम्ही असभ्य भाषेमध्ये त्यांच्याशी वर्तन केलेलं होतं.
बघा, मोहिनी जाधव ही आमची बदलापूर आपलं बदलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आमच्या शहरामध्ये काम करते. गेल्या तीन दिवसापासून ते या घटनेचं कव्हरेज संगीता चंदनकर, मिलन मोरे आणि ती करत होती. प्रत्येकाला आव्हान करत होती की या मोर्चाला तुम्ही हजर राहा
बर.
आणि हजर राहा. त्यानंतर केल्यानंतर जेव्हा ही परिस्थिती उभारली त्यानंतर हे सर्व जरी मोहिनी जाधव ही पत्रकार असली तरी ती एक आयोजकाचाच भूमिका त्या ठिकाणी मिनल मोरे आणि संगीता चंदवनकर यांच्याबरोबर राबवत होती.
बर.
त्यानंतर निघून गेल्यानंतर मी संगीता चंदवनकर यांना फोन केला की आंदोलन तुम्ही केलेलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी हजर नाही आहेत. तिने मला सांगितलं, वामनदादा माझ्यावर अटॅक होण्याची शक्यता आहे म्हणून मी तिथनं निघून गेली.
बर.
तर मी सांगितलं की जे बाहेरून जे आंदोलक आलेले आहेत त्या आंदोलकांना तुम्ही समजून सांगितलं पाहिजे की त्या मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्या अत्याचारासाठी आम्ही शालेय प्रशासनाकडे न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे, पण त्या ठिकाणी हे कोणी न थांबता मोहिनी जाधव सुद्धा त्या ठिकाणी हजर नव्हती.
हम्म. हम्म.
हे सर्व घरी निघून गेले आणि त्याच्यानंतर ते आंदोलन भडकलं.
हम्म.
साडेबारा ते पावणे एकच्या दरम्यान त्या ठिकाणी ते आंदोलन शाळेच्या वरचं आम्ही शमवलं. शमवल्यानंतर तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाणी नाश्ता आम्ही सर्व देऊन रेल्वेच्या दिशेने जात होतो. त्यावेळेस मोहिनी जाधव मला तिथे भेटली. मी मोहिनीला फक्त विचारलं, बाबा तुम्ही लोक हा मोर्चा आयोजित केलेला होता आणि तुम्हीच कोणी तिथं नाही, खरी घटना काय आहे ही लोकांपर्यंत तुम्ही पोचवली पाहिजे. एवढं बोललो आणि ती पुढे निघून गेले, मी माझ्या दिशेने निघून गेलो.
हम्म.
त्याच्यानंतर त्या ठिकाणी ठाण्यातला एक नेता मोहिनी जाधवला एक पाच दहा मिनिटानंतर भेटला. तिथले आमची संगीता चंदवनकर भेटली, तिथले बरेचसे पदाधिकारी घेतले आणि वामन म्हात्रेंनी जो मोहिनीनी शब्द वापरला तो शब्द माझ्या आयुष्यात मी मरेन तरी कधीही तोंडामध्ये एखाद्या महिलेविषयी येणार नाही हे ठामपणे मी सांगू इच्छितो. मी जर चुकलो असतो तर त्याच वेळेस मी त्या तिची माफी मागितली असती. ती घरातली माझ्या फॅमिली मेंबरसारखी माझ्याशी नेहमी असते आणि मी लगेच पंधरा मिनिटामध्ये माझ्या विरोधात हे असं षड राजकीय षडयंत्र रचतील असं मला स्वप्नात सुद्धा नव्हतं.
बर बर म्हणजे तुम्ही असं म्हणताय की त्या मोहिनी जाधव यांनी जे आरोप केलेले ते राजकीय षडयंत्र आहे.
मी लगेच तिला फोन केला.
ठीक आहे, आपण काल त्यांचीही बाजू ऐकून घेतलेली होती. विद्या चव्हाण आपल्यासोबत आहेत. विद्याताई, या सगळ्या प्रकरणावर आपली कॉमेंट. राजकारणाचे आरोप दोन्ही बाजूकडनं होत आहेत, उद्धव ठाकरे सुद्धा करतायत, मुख्यमंत्री सुद्धा करतायत.
नाही नाही मला अत्यंत याचं दुःख होतंय की एक इतकी इतका सिरियस, इतका गंभीर विषय आहे की लहान मुलींवरती अत्याचार झालेले आहेत आणि त्याच्यावरती आपण राजकारणाचा आरोप एकमेकांवर करतोय, हे बिलकुल बरोबर नाहीये. आणि आता जे बोलत होते की मोहिनीने ती माझ्या घरातल्यासारखी आहे आणि माझ्याशी फ्रेंडली आहे आणि म्हणून काय अशा प्रकारे तिच्याशी बोलायचं का? ती एका वृत्तवाहिनीची हे आहे आणि तुम्ही अशा प्रकारे तिला बोलताय आणि तुम्ही सांगताय मी असं बोललोच नाही, म्हणजे हे काही पटणारं नाहीये. त्यामुळे ह्याच्यामध्ये ह्या प्रसंगाचं गांभीर्य, ज्या शाळेत ज्या मुलींवरती अत्याचार झालेले आहेत अशा प्रकारचे अत्याचार पुन्हा होऊ नये, अशा प्रकारच्या गुन्हेगारांना किंवा अशा प्रकारच्या विकृत लोकांवरती काहीतरी त्यांना कठोर शासन झालं पाहिजे आणि इतर विकृत लोक मनोवृत्तीच्या लोकांना त्यातनं काहीतरी धडा शिकता आला पाहिजे, म्हणून आपल्याला प्रयत्न करायचे.
बर
तर त्याच्यात राजकारण केलं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात काल लोक जमले होते, तर काय उगीच जमले होते काय कुठल्या राजकीय पक्षांनी पाठवलेले लोक होते?
हम्म
हे हा तर हा तर हा तर आंदोलन
त्यांचा तोच आरोप आहे विद्याताई. त्यांचं म्हणणं तेच आहे की जे बदलापूरकरांनी आंदोलनाचा आवाज दिलेला होता ते साडेनऊ दहा पर्यंत निवळलं, त्यानंतर राजकीय पक्षाचे इतर कार्यकर्ते त्याच्यात घुसले, ज्याचा ह्या आंदोलनाशी संबंध नव्हता आणि फक्त राजकारण केलं गेलं, असा आरोप आहे त्यांचा.
बिलकुल बिलकुल नाही. मी संपूर्ण आंदोलनाची माहिती घेतलेली आहे.
बर
लोकांनी उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता. जे लोक लोकल ट्रेन जाणारे होते मुंबईच्या दिशेने, ते सुद्धा त्यांना या घटनेचं गांभीर्य कळल्यानंतर त्यांनाही, प्रत्येकाच्या घरात लहान मुलं आहेत ना, प्रत्येकाला असं वाटतं असे अत्याचार व्हायला नको आहेत, म्हणून
हम्म हो
नम्रताजी, आम्हाला बोलायला
उत्स्फूर्तपणे लोक आंदोलनात
हम्म
दिलं पाहिजे, वेळ कमी पडतो.
उतरले. म्हणजे मला इतकं आश्चर्य वाटलं की मुंबईसारख्या शहरामध्ये लोक एवढे बिझी असतात, प्रत्येक जो तो ट्रेन पकडण्याच्या भानगडीत असतो आणि तरीही लोकांना या घटनेचं गांभीर्य कळाल्यावर लोक सगळं काम धाम सोडून त्याच्यामध्ये सहभागी झाले.
बर हम्म ठीक आहे.
याचं आपण कौतुक केलं पाहिजे की एवढं मोठं आंदोलन उभं राहिलंय
हम्म बर ठीक आहे. अजित चव्हाण, काल काल तर उद्धव ठाकरेंनी तुमच्या पक्षाचं नाव घेऊन तुमच्यावर थेट आरोप केलेले आहेत.
आणि ते त्याचं.
नाही, विद्याताई म्हणतायत ते अगदी खरं आहे. याच्याकडे अतिशय गांभीर्यानं आपण पाहिलं पाहिजे. म्हणून इतकी गर्दी जमली याचं कौतुक वाटणं विद्याताईंना अतिशय स्वाभाविक आहे, कारण ही गर्दी त्यांच्या मित्रपक्षानं म्हणजे उबाठानं जमवली होती असा माझा स्पष्ट आरोप आहे. नम्रताजी, हे अतिशय इतकं विखारी, विकृत आणि घाणेरडा विषय आहे याच्यामध्ये की बघा याला किती सगळे अँगल जोडले.
विद्याताईंनी नक्की जाब विचारला पाहिजे संजय राऊतांना की ते म्हणतायत की ही शाळा भारतीय जनता पक्षाची आहे.
तुमचा मुद्दा पूर्ण करा अजित चव्हाण.
लाज वाटली पाहिजे या लोकांना.
माझी फक्त एक विनंती आहे की हे जे तुम्ही आरोप करताय ते कशाच्या आधारे करताय त्याचा तो सुद्धा खुलासा करा.
साडेतीन
तुमच्याकडे पुरावे असतील तर त्यावरती काय कारवाई तुमच्या पक्षातर्फे करणार, काही तक्रार देणार का, हे सुद्धा स्पष्ट करा. मुद्दा मांडा आपला,
निश्चितपणे मला हाच प्रश्न मला हाच प्रश्न आपण संजय राऊत यांना विचाराल, उद्धव ठाकरे यांना विचाराल ही अपेक्षा आहे. आणि मला आता विना अडथळा कृपया नम्रताजी आपण बोलू द्या.
बोला.
आदरणीय विद्याताईंनी जे म्हटलं ना ते अतिशय योग्य आहे आणि ह्या जमलेल्या गर्दीचं विद्याताईंना कौतुक वाटणं अतिशय स्वाभाविक आहे. विद्याताई वामन म्हात्रेंसारख्या ते रांगडे स्थानिक आगरी आहेत, बोलायला मोकळे असतात आणि अगदी स्पष्टपणे ते सांगितले ते कामात तरबेज आहेत, ते बोलण्यात बोलघेवडे नाही आहेत. त्यामुळे त्यांनी थेट त्यांच्या रोखठोक बोलीत काहीतरी बोलले असतील, पण त्यांनी हिंमत दाखवली, आले समोर आणि सांगितलं की मी असं नाही. जेव्हा की त्यांनी सांगितलं की मोहिनी जाधव या ठाकरे गटाच्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत. मी झालं काय ते आपल्याला सांगतो. आता पासष्ट साली या शाळेची स्थापना झालेली आहे, वेगवेगळे सगळे ट्रस्टीज त्याच्यावरती आहेत, त्याच्यामध्ये आपटे, घोरपडे, गायकवाड असे वेगवेगळे ट्रस्टी आहेत. कशाच्या आधारावरती संजय राऊत म्हणतात की ही शाळा भारतीय जनता पक्षाची आहे? लाज वाटली पाहिजे राजकारण्यांना. अशी एखादी घटना जेव्हा घडते, साडेतीन वर्षांच्या चिमुकल्या मुलींच्या वरती असा अत्याचार होतो, शासन त्याची दखल घेते, एस I T स्थापन करते. हे म्हणतात एस I T सरकार आहे. अहो एस I T स्थापन नाही करायची मग काय करायचं? तालिबानसारखं त्या लोकांना लगेच फासावर द्यायचं का? आणि मी निश्चित अतिशय खात्रीलायकरित्या सांगतो, सकाळी दहा वाजेपर्यंत बदलापूरकरांनी अजिबात स्थानिक राजकारण्यांना सुद्धा सांगितलं तुम्ही इथून चालते व्हा, आम्हाला आंदोलनात राजकीय हस्तक्षेप नकोय. जे बदलापूरकर अतिशय सुसंस्कृत आहेत, ते आपल्या शहरावरती प्रेम करतात, ते अशा पद्धतीने तोडफोड करतील का? उल्हासनगर, शहाड, अगदी चेंबूरपासनं लोक येऊ दिली गेली, आणली ती कुणी आणली याची चौकशी निश्चितपणे होईल. माननीय मुख्यमंत्री म्हणाले तसं हे सगळं स्पष्ट समोर येतोय.
बर
पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय. नम्रताजी, ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी हे सगळं घडलं बघा, निश्चितपणे पोलीस जे जे याच्यामध्ये ज्यांनी दिरंगाई केली, कारण वामन म्हात्रेंनीच आयोजित केलेली वर्षा मॅरेथॉन होती, मुख्यमंत्री येणार होते, नवीन नगर परिषदेच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं, यंत्रणेवरती ताण असणार आहे.
हम्म
ज्या रात्री ती त्या मॅडम त्या छोट्या मुलीला घेऊन आल्या, ज्या पोलिसांनी दिरंगाई केली त्यांना ताबडतोब निलंबित केलंय. स्वतः मंत्री गिरीश महाजन लोकांच्या रोषाला तिथं सामोरे गेले, कलेक्टरना तातडीनं पाठवलं, रेल्वेचे आयुक्त तिथे गेले आणि जे सामान्य बदलापूरकर होते त्या सामान्य बदलापूरकरांच्या हातातनं दहा वाजता आंदोलन गेलं होतं. कारण उबाठाच्या लोकांनी हे आंदोलन हातात घेतलं आणि त्या आंदोलनाला असा रंग दिला. आपण राजकारण करा, पण या महाराष्ट्राचं राजकारण इतक्या रसातळाला नेऊ नका की संजय राऊत सकाळी उठून आरोप करतील की ही शाळा भाजपची आहे.
बर
दुसऱ्या दिवशी या सगळ्याचं नीट कशा पद्धतीनं प्रक्षोभ सोशल मीडियावरती जाईल याच्या काही सोशल मीडियाच्या साईट्स काळजी घेतात. त्या दिवशी कार्यकर्ते बाहेरून बोलवले जातात.
एखादं आंदोलन तुम्हाला पेटवायचंय, आज मंत्रालयासमोर त्याच्यावर आंदोलन होतो, महाराष्ट्रभर आंदोलन होतो, अरे आपण सगळेजण करू, पण या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये चिमुकल्या साडेतीन वर्षांच्या मुलींवर झालेल्या अत्याचाराचा फायदा घेऊन जर महाविकास आघाडीला राजकारण करायचं असेल तर ते त्यांना लखलाभ हो.
बर, खूप खूप मोठा आणि महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे. अगदी अजित चव्हाण, हा मुद्दा खूप मोठा आहे, मात्र राजकीय पक्ष हे समजणार का? आणि मी राजकीय पक्ष जेव्हा म्हणते सगळेच राजकीय पक्ष म्हणते, यामध्ये कुणीही सत्ताधारी किंवा विरोधक कुणीही वर्ज्य नाहीये.
तुम्हाला अशा पद्धतीचं राजकारण
संजना घाडी आपल्याकडे आहेत. संजना घाडीजी, बोट तुमच्याकडे दाखवलं जात आहे, कार्यकर्ते आंदोलन करणारे हे तुमच्या पक्षाचे होते, ते आणण्यात आलेले होते आणि दहा साडेदहा नंतर बदलापूरकरांच्या हातून हे आंदोलन राजकीय पक्षाच्या हातात गेलेलं होतं असा आरोप आहे तुमच्यावर.
निश्चितपणे निश्चितपणे
दुसरा प्रश्न म्हणजे भाजपकडे बोट संजय राऊत दाखवतायत, ते कशाच्या आधारे दाखवतायत, काही पुरावा आहे का? आणि भाजपच्या ताकदीने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला हा जो आरोप आहे त्या विरोधात काही तक्रार करणार आहात का?
कसं आहे की आता मी बोलते त्यावेळेला मध्ये जरा कोणी बोलू नये ही मी विनंती करते पहिल्यांदा.
तुम्ही तुमचा मुद्दा सलग मांडा, तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही.
हा हा आता जे हे सांगतायत की राजकारण आम्ही करतोय, काल आज आम्ही आत्ताही आम्ही रश्मी शुक्ला मॅडमना भेटलो इथे महासंचालकांना.
नाही, निश्चित ताई आपण बोला, कोणी मध्ये बोलणार
आज दिवसभर आम्ही महाराष्ट्रभर आमच्या महिला आघाडीने शिवसेनेचे आंदोलन केलंय. सुषमाताई अंधारे यांनी बदलापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व लोक घेऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलंय. आजची जी ताकद होती आमची होती. काल बदलापूरकर हे रस्त्यावर उतरले होते, हे त्या ठिकाणी त्यांना पाहून त्यांचा द्वेष, त्यांची चीड बघून लक्षात येत होतं आणि त्यांच्या जनप्रक्षोभाला जर हे राजकीय म्हणून रंग देण्याचा प्रयत्न करत असतील तर ही अत्यंत चुकीची आणि खेदजनक गोष्ट आहे. किंबहुना लोकांची चीड आणि लोकांचं दुःख यातना समजून घ्यायचं सोडून त्याच्यावर मीठ चोळल्यासारखा प्रकार हे प्रवक्ते आणि हे भाजपचे नेते करत आहेत असं मी म्हणेन. आमचं म्हणणं एवढंच आहे की काल चित्रा वाघ देखील म्हणाला त्याला फाशीच होणार, फाशीच होणार, फाशीच होणार. आज ज्या पद्धतीने ह्या चिमुरड्या मुलांना जगच माहिती नाहीये. मी तुम्हाला सांगते, एका बाजूला चार वर्ष सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार होत आहेत, दुसरीकडे महिलांवर होत आहेत, तिसरी तिसरीकडे चेंबूर महाराष्ट्र नगर मधली पासष्ट वर्षाची आजी जिच्यावर बलात्कार झाला, हा आता न्यूज देखील दाबली गेली.
हम्म
हा प्रकार म्हणजे बासष्ट पासष्ट वर्षाच्या आजी पण सुरक्षित नाहीये. ही ज्या वेळेला परिस्थिती होते जनता उतरणार नाही का? मला सांगा, अकरा तास बारा तास तिला कोणत्या कारणासाठी तिची एवढी महत्वाची तक्रार घ्यायची पोलीस स्टेशन थांबलं? तिच्यावर का प्रेशर त्या लोकांवर केला गेला तक्रार करू नये म्हणून? याच्या पूर्वी बदलापूरमध्ये अशीच एक घटना घडली होती आणि त्या महिला त्यांना पालकांना बदलापूर सोडून जावं लागलं, इतका प्रेशर त्यांना त्यांच्यावरती होता. आणि मग अशा वेळेला कुठेतरी त्या शाळेचा संबंध कुठल्या राजकीय याच्याशी आहे का, जे बदलापूरकरांकडून आमच्यापर्यंत पोहोचले ते आम्ही सांगतो इथे.
बर,
याला राजकीय रंग कुठला म्हणतात मी सांगते. कलकत्तामध्ये जे ट्रेनी डॉक्टरवर झालंय, जिथे ममताजींचं सरकार आहे. तिथला विषय तुम्ही अखंड भारतभर आज पोचवला, जो पोचवलाच पाहिजे, तो निषेधार्हच आहे, ते अत्यंत घृण कृत्यच आहे. परंतु त्याच वेळेला हाथरस उन्नावमध्ये जे होतं त्या पोरीचं प्रेत घरच्यांनाही न सांगता जाळलं जातं. घरात मुलांना उत्तर प्रदेशमधून मुलींना उचलून नेते, तलावात तिचं प्रेत दोन दिवसांनी मिळतं. या घटनांवर काही होत नाही. विनेश फोगाट सारखे ऑलिम्पिक पटू ज्या वेळेला रस्त्यावर बसतात, त्यांनी लैंगिक शोषण यांचा खासदार करतो म्हणून म्हणतात. राहुल शेवाळेच्या अगेन्स्ट रिंकी बक्सला उठते, ती सांगते माझ्यावर बलात्कार झालाय, त्यावेळेला यांच्या कुठेच तक्रारी होत नाहीत. राजकारण ह्याला म्हणतात चव्हाणजी, ह्याला राजकारण म्हणतात.
बर
एका बाजूला हे सगळेजण लाडकी बहीण करत फिरतायत, दुसऱ्या बाजूला बलात्काराचा आरोप असलेले ते सहानी मोदीजींना पुष्पगुच्छ देतात आणि मोदीजी तो घेतायत, याला राजकारण म्हणतात.
बर
म्हणजे भाजपात आहेत ते बलात्. संजय राठोडने जे केलं ना, चित्रा वाघ ज्या तुमच्या वागला, व्हिडिओ तिथेच आहेत. परवा हायकोर्टाने त्यांना त्या ठिकाणी झापलंय की अशा पद्धतीने राजकीय सेटलमेंट होत असतील पण
उबाठानं संजय राऊतवर ताई काय कारवाई केली?
हम्म
कोर्टात हे होत नाहीत.
संजय राऊत आमच्या एका भगिनीला, डॉक्टरला त्यांचा मुलगा
संजय राठोडवरचा गुन्हा मागे घेतला जाणार नाही, याला राजकारण म्हणतात.
ठीक आहे, तुम्ही आता ही नावं घेतलेत, अजित चव्हाणांना बोलावंच लागतंय. अजित चव्हाण थोडक्यात, वेळ कमी आहे आपल्याकडे.
ऐकायला मिळाले, उभ्या महाराष्ट्रानं ती क्लिप ऐकली, काय तुम्ही कारवाई केली?
अजित चव्हाण बोला.
कुठली,
नाही, याच्यामध्ये स्पष्टपणे असं दिसतंय की सरकार खूप संवेदनशील आहे. सरकारनं एस I T स्थापन केली, उज्ज्वल निकम विशेष सरकारी वकील दिले. हा जो नराधम आहे अक्षय शिंदे, अतिशय संतप्त भावना आहेत.
कधी
पण नम्रताजी, ही
कधी
विशेष सरकारी वकिलांवर पण आक्षेप
सगळी मोडस ऑपरेंडी लक्षात घेता
कधी
आहे, ते ते भाजपचे उमेदवार होते, ते संघाचे माणूस आहेत असं म्हणून बोट दाखवलं जातंय त्यांच्याकडे.
एखादा जो विषय आहे तो विषय यांनी राजकीय विषय काढावा.
अजित चव्हाणजी.
आपली
उज्ज्वल निकमच का हो?
नम्रताजी पुन्हा एकदा विचारा.
आमचाही प्रश्न आहे, भाजपाचे उमेदवार असलेला उज्ज्वल निकमच तिथे का? मग हा राजकीय रंग नाहीये का याच्यात? याच्यातही राजकीयाचा वास येतोय. तुषार आपटे, तुषार आपटे, चेतन आपटे हे तुमचे माजी अध्यक्ष आहेत.
ताई, त्यांची मागणी झाली, त्यांची मागणी झाली म्हणून त्यांना दिलंय, त्यांची मागणी झाली म्हणून त्यांना दिलंय.
वामन म्हात्रे सारखा भाजपचा माजी नगराध्यक्ष एका महिला पत्रकाराला मोहिनी जाधवला म्हणतो, तू एवढी का मीडियामध्ये नाचतेस, तुझ्यावर बलात्कार झाल्यासारखी का वागतेस?
उज्ज्वल निकमांच्या ताई भारतीय जनता पक्षाचे आहेत म्हणून त्यांच्या कायदेशीर ज्ञानावरती खटला लढण्याच्या याच्यावरती आपली काही शंका आहे का?
त्या मोहिनी जाधवची केस आताही ती पोलीस स्टेशनला आहे बदलापूर, आणि तिची केस रजिस्टर्ड होत नाहीये.
आणि मला एक सांगा ना ताई, काय होतं माहितीये का ताई, नका ना प्लीज. अहो लोक आपल्याला शिव्या घालतात हो, राजकीय लोकांची असंवेदनशीलता पाहून लोक शिव्या घालतात.
याला राजकारण म्हणतात.
कारण साडेतीन वर्षांच्या मुलींना न्याय कसा मिळेल हा प्रश्न आपण विचारा. तुम्ही हाथरस उन्नावरती जाता, तुम्ही कलकत्त्यावरती जाता, तुम्ही राजकारण नका करू.
का त्या महिला भगिनी नाहीत?
खरंच मी सांगतो, शासन संवेदनशील आहे, शासन शिक्षा करेल.
त्या महिला भगिनी नाहीत,
आणि माझं स्पष्ट म्हणणं आपल्याला इतकं आहे, संजय राऊतांनी एका महिला डॉक्टरला शिव्या घातल्या, तिचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप तिने केला होता.
त्या महिला भगिनी नाहीत. मोहिनी जाधव, मोहिनी जाधव जिचा विनयभंग केलाय वामन म्हात्रेंनी, ती तुमची लाडकी बहीण नाहीये का?
तुमचं सरकार असताना ती सगळीकडे गेली, काय तिच्यावरती कारवाई केली हो तुम्ही?
ती तुमची लाडकी बहीण नाहीये का?
संजय राऊतला अटक केली का तुम्ही? संजय राऊतनी महिलेचा अपमान केला, तिचं लैंगिक शोषण केलं, तिचे पैसे वापरून सिनेमा काढला, त्याच्यावरती काय कारवाई केली तुम्ही?
तुम्हाला तुम्हाला बलात् बलात्कारापेक्षा ह्या गोष्टी महत्वाच्या वाटतात बलात्कारापेक्षा.
केली का तुम्ही संजय राऊतवरती कारवाई? ताई, नका याच्यामध्ये राजकारण आणू.
तुमची तुम्ही बधीर झालेला आहात,
संजना घाडी आणि संजना घाडी आणि
हे सगळं तुम्ही शिजवलं, उद्या
बधीर झालेला आहात,
अजित चव्हाण,
सगळ्या
याचा इशारा
आरोपांची यादी काढली तर एकमेकांकडे दाखवायला खूप बोटं येतील.
राज्यभर तुम्ही याच्यावर. मला स्पष्टपणे तुम्हाला इतकं सांगायचंय,
काही बलात्काराचा विषय कुठे नेऊन बसलायत बलात्कार?
आपण एक एक आरोप जो होतोय त्या आरोपांवरती एक स्पष्टीकरण घेणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे.
छोट्या मुलींवर झालेल्या बलात्कार.
वामन म्हात्रे स्वतः आपल्यासोबत आहेत, ज्यांच्यावरती एक खूप मोठा आरोप महिला पत्रकारांनी केलेला होता. वामन म्हात्रेजी, तुम्ही म्हणताय की तुमच्यावर केलेले हे आरोप, तुमच्या तोंडी हे शब्द घातलेले आहेत. जर मोहिनी जाधव ह्या आंदोलनासाठी आवाहन करत होत्या, हे तुम्हीच आत्ता सांगितलं, तर तुझ्यावर बलात्कार झाल्यासारखं कव्हरेज का करतेस असा शब्द तुमच्याकडनं कसा येऊ शकतो?
मॅडम, शंभर आणि एकशे एक टक्के सांगतो, तिने तिच्या आई बापाची शपथ घेऊन सांगायचे, वामन म्हात्रे जर हे शब्द बोलला असेल तर माझ्या आई वडिलांनी मला जन्म दिला नसेल. मी शेवटचा शब्द, मी आगरी समाजात जन्मलेलो आहे.
तुम्ही म्हणताय हे शब्द तुमच्या मुखी घातलेले आहेत, मग याचं स्पष्टीकरण काल का दिलं नाही तुम्ही?
मी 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 कालच दिलेलं, मी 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 सर्व सर्व चॅनलला दिलं, मी सर्व चॅनल जे जे माझ्या संपर्कात मी सर्वांना दिलेले.
काल सुद्धा माध्यमाने पुढारी न्यूजने तुमचं बाईट घेतलेलं आहे, ते स्पष्टीकरण आज का देताय तुम्ही? काल का दिलं नाही?
खोटं.
वामन म्हात्रे बापाला बाप बोलणार, मी एखादं कृत्य माझ्याकडनं घडलं, मी जनतेसमोर जाऊन माफी मागितली असती, परंतु हा केलेला राजकीय स्टंट आहे.
नम्रता.
मोहिनीने तिच्या आई बाबांची शपथ घेऊन सांगायची की हे वामन म्हात्रे बोललंय, तुम्ही जी शिक्षा द्याल ती भोगायला मी तयार आहे.
शाळेमध्ये शाळेमध्ये ज्या वेळेला आंदोलक गेले त्या ठिकाणी एक काळ्या रंगाचा टी शर्ट घातलेला माणूस चिथावणी देत होता, तुमच्याकडे बोटं दाखवलेली जात आहेत. काय सांगत होता तुम्ही तिथे आंदोलकांना?
त्या ठिकाणी जे बाहेरून आलेले लोक आहेत, मी विचारलं तुम्ही लोकांनी कुठून आला? ते एकाने सांगितलं मी कल्याणहून आलो, एका महिलेने सांगितलं आम्ही कोण गावातून आलो, एकाने सांगितलं आम्ही चेंबूरवरून आलो, एकाने सांगितलं आम्ही ऐरोलीवरून आलो. मी बोललो तुम्ही कशासाठी आलात? आम्ही स्थानिक लोकांनी त्या मुलीला न्याय देण्यासाठी हे आंदोलन पुकारले आणि प्रशासनाला जाब विचारण्यासाठी, शालेय प्रशासनाला जाब विचारण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे.
काळा टी शर्ट वाला व्यक्ती कोण होता?
तुम्ही
तुम्ही होता, तुमचा माणूस होता, कोण होतं ते?
नाहीये कोण असेल त्याला पोलीस सीसीटीव्ही मध्ये असेल आणि पकडतील.
कारण तो माणूस चिथावणी देत होता
नाही असं आमच्याकडनं आम्ही बघा, आम्ही प्रत्येकाला आव्हान करत
आणि तुम्ही होतात तिथे, तुमच्या समोर ही चिथावणी दिली जात होती, त्या दृश्यांमध्ये दिसताय तुम्ही.
बिलकुल नाही. आमच्या ह्याच्यात आमच्या ह्याच्यातनं एकाने आम्ही आम्ही याच्यात सहभाग घेणार नव्हतो. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा आम्हाला मेसेज दिला की या प्रकार आपण फास्ट ट्रॅकवर चालू आणि त्याला लवकरात लवकर शिक्षा देऊ आणि एवढं मोठं आंदोलन होईल हे आंदोलकांना सुद्धा माहिती नव्हतं की एवढ्या मोठ्या संख्येने या बदलापूर शहरामध्ये लोक.
आणि तुम्ही जर म्हणताय की याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते होते, तर सगळी माध्यमांची फौज तिथे होती, नॅशनल मीडिया होता, का त्याच वेळेला एक्सपोज नाही केलं तुम्ही? का संध्याकाळ उजाडली तुम्हाला? सगळं आंदोलन लाठीमार होऊन संपल्यानंतर, पांगवल्यानंतर का सांगितलं तुम्ही?
मॅडम शंभर टक्के शंभर टक्के मी शंभर टक्के मी शंभर टक्के त्यावेळेस प्रत्येकाचं नाव शिवून कल्याणचे शेरपो माझे मित्र बंड्या साळवी सुद्धा त्या ठिकाणी आले. मी त्यांना विनंती केली की बाबा तुम्ही आमचे बदलापूरचं आंदोलन आहे, तुम्ही याच्यात सहभाग घेऊ नका. तो त्या ठिकाणाहून लगेच निघून गेला. पण बाकीचे लोक, बाकीच्या महिला त्या ठिकाणी तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघा, आमच्या माझ्या मोबाईलमध्ये सीसीटीव्ही फुटेज आहेत की त्या ठिकाणी अं, त्यांनी प्रत्येकाने बाईक केली नाही.
माझं म्हणणं आहे तुम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे बोट दाखवताय. जर तुम्ही म्हणताय साडेनऊ दहाला आंदोलन त्यांच्या हातात गेलं, तर तुम्ही साडेनऊ दहाला त्यांना एक्सपोज का नाही केलं सगळ्या राष्ट्रीय मीडियावरती? संध्याकाळ व्हायची वाट का बघत बसलात? आरोप सगळे संध्याकाळी का झाले?
मी साडे हे जेव्हा हे प्रकरण घडलं त्यावेळेस संगीता चेंदवणकर या महिलेने उद्धव साहेबांच्या गाडीवर दगडफेक केलेली होती. मी एकदम विश्वासाने आणि याच्याने सांगतो, माहितीनुसार सांगतो. आणि त्याचा राग काढण्यासाठी उबाठाचे सर्व लोक या बदलापूर शहरामध्ये आलेले होते. परंतु ती संगीता चेंदवणकर तिथनं साडेनऊ वाजताच पल काढून निघून गेली. नाहीतर नक्कीच ती जर त्या ठिकाणी असता तुम्हाला वेगळं चित्र त्या ठिकाणी बघायला भेटलं असतं आणि दंगलीचं स्वरूप या आंदोलनाला बघायला तुम्हाला भेटलं असतं. पण प्रसंगासावध आम्ही सर्व त्या ठिकाणी गेलो आणि या गोष्टी त्या त्या ठिकाणी थांबवलो.
बर, संजना घाडीला काही बोलायचंय? संजना ताई बोला.
नाही, अशा पद्धतीने एक हे बघा, मनसेने पण त्या ठिकाणी काहीतरी दगडफेक केली का छोटं काही फेकलं काय केलं, आणि खूप सामंजस्याने आदित्य साहेबांनी त्याला उत्तर दिलेलं आहे की ही निवडणूक हे युद्ध म्हणण्यापेक्षा एक लढाई आहे जी महाराष्ट्राच्या भल्यासाठी लढायची आहे आणि आम्ही तोच विचार घेऊन चाललेलो आहोत. पण तुम्ही खरोखर सांगते, बदलापूरकरची जनता वामन म्हात्रेजी तुम्हाला माफ करणार नाही, कारण त्या जनतेचं दुःख, त्यांच्या यातना. काल रस्त्यावर कोण होता माहितीये? ज्याला आपल्या बहिणीची काळजी आहे तो भाऊ होता, ज्याला आपल्या मुलीची काळजी आहे तो बाप होता, ज्याला आपला लहान लहान चिमुरड्या लेकरांची काळजी आहे, जिचं काळीज कळवळले ती प्रत्येक आई काल त्या ठिकाणी आम्हाला दिसत होती. त्यामुळे त्यांच्या जर त्या जनप्रक्षोभाला तुम्ही राजकारणाशी जोडणार असाल तर बदलापूरकर हे तुम्हाला कधीही माफ करणार नाहीत. आणि इतक्या छोट्या विषयासाठी की
बर
नम्रता.
दगडफेक आणि याच्यासाठी शिवसेना फार ताकदवर आहे वामन म्हात्रे, पण कोणी दगड फेकला म्हणून आम्ही दगड मारण्यापेक्षा तिथे कामातून उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही ते करणार.
मॅडम
हा, पण ज्या पद्धतीने आपण वागता आहात, ज्या पद्धतीने पोलीस अधिकारी शुभच्या शुभदा शितोळे वागल्या, हे अत्यंत हीन आणि वाईट होतं की एखाद्या गरोदर महिलेने आपल्या मुलाच्या मुलीच्या बरोबर जो अत्याचार झाला आहे ते सांगण्याची जीव मुठीत धरून हिंमत केली असेल तिने, समाजाची सगळ्याची काळजी न करता.
मॅडम
आणि ती बाई तिथे आलेली, तिचा त्या ठिकाणी अंत पाहिला तर आपण बारा तास ते ती बारा तास तिला तुम्ही थांबू शकता, तिला तुम्ही बारा तास थांबू शकता, पण दहा तास जेव्हा आंदोलक रस्त्यावर उभे राहिले तेव्हा त्यांच्यावर तुम्ही लाठीमार करता. तुमचाच कायदा आहे ना.
हा कुठून आला कायदा? एका रात्रीत तुम्ही नोटबंदी करता, एका रात्रीत महाराष्ट्राचं सरकार पलटता, पण त्या ठिकाणी कायदा शक्ती.
कसं आहे माहितीये, याच्या या सगळ्या गोष्टीमध्ये बोटं दाखवायची झाली ना तर प्रत्येकाकडे बोटं दाखवली जाणार आहेत. चूक झाली आहे का? नक्की चूक झाली. पोलीस चुकलेत, प्रशासन चुकलेलं आहे, शाळेचं प्रशासन चुकलेलं आहे, राजकारणी सुद्धा चुकलेले आहेत. बोट ठेवायचंय आपल्याला, कुठेही चूक झाली पुन्हा ती होणार नाही का याच्यासाठी आपण काय काळजी घेणार आहोत आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन या घटनेकडे आपण बघायला कधी शिकणार आहोत? या प्रश्नांची उत्तरं कधी आणि कशी मिळणार आहेत, हे राजकीय नेते कधी देणार आहेत याची उत्तरं देवास ठाऊक. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच संपला. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत राहा pudhari news.